आज दिनांक चौदा बारा दोन हजार तेवीस रोजी सरदार शिक्षण संस्था संचलित एल एम सरदार उर्दू हायस्कूल व ज्युनियर कॉलेज, देवपूर, धुळे येथे आंतरशालेय विनोदी संभाषण स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. सदर कार्यक्रमात धुळे शहरातील सर्व व शिरपूर, शहादा, नंदुरबार, मालेगाव येथील उर्दू माध्यमाच्या शाळांनी सहभाग नोंदविला होता. विद्यार्थ्यांमध्ये शिक्षणाबरोबरच त्यांच्यातील सुप्त गुणांना वाव मिळावा या उद्देशाने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सदर कार्यक्रमाचे सादरीकरण अतिशय मनोरंजकपणे करण्यात आले होते. सदर कार्यक्रमात धुळे शहरातील तसेच शिरपूर, शहादा, नंदुरबार, मालेगाव येथील उर्दू माध्यमाच्या अशा विविध पस्तीस शाळांनी सहभाग नोंदविला होता. दिवसभर चाललेल्या या कार्यक्रमात प्रथम क्रमांक अँग्लो उर्दू हायस्कूल व ज्युनियर कॉलेज, धुळे या शाळेच्या विद्यार्थ्यांनी पटकाविला, तर द्वितीय क्रमांक जमहूर हायस्कूल व ज्युनियर कॉलेज, मालेगाव व तृतीय क्रमांक एल एम सरदार उर्दू हायस्कूल व ज्युनियर कॉलेज, देवपूर, धुळे यांनी मिळवला. प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांक पटकविणाऱ्या स्पर्धकांना रोख रक्कम, ट्रॉफी व प्रमाणपत्र देऊन गौरविण्यात आले. सर्व सहभागी शाळेच्या स्पर्धकांना व त्यांच्या मार्गदर्शक शिक्षकांना प्रमाणपत्र व भेटवस्तूचे प्रदान करण्यात आले. कार्यक्रमासाठी लागणारा आर्थिक खर्च संस्थेतर्फे करण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्षपद माननीय श्री इफ्तेखार अहमद मुन्ना सेठ यांनी भूषविले. श्री एम जी सोनवणे साहेब, प्रशासन अधिकारी, मनपा धुळे, श्रीमती मीनाक्षी गिरी मॅडम, अधीक्षक वेतन, धुळे, माननीय ॲडव्होकेट चैतन्य भंडारी साहेब, सायबर क्राईम तज्ज्ञ, श्री दिनेश अहिरे साहेब, अध्यक्ष, रोटरी क्लब धुळे यांची विशेष अतिथी म्हणून उपस्थिती होती. तर माननीय श्री फिरोज लाला, माननीय श्री नवाब बेग मिर्झा, श्री अहमद अयुबी, श्री कमर शेख सर, अहमद बारी, श्री लिकायक शहदा, श्री एजाज अहमद यांची प्रमुख अतिथी म्हणून उपस्थिती होती. तसेच अनेक प्रतिष्ठित मान्यवरांनी कार्यक्रमाला हजेरी लावली होती. तर विद्यार्थी व महिला पालक बहुसंख्येने उपस्थित होते. कार्यक्रम संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर अखिल अहमद अहमद फजलुर रहमान यांच्या प्रेरणेने मुख्याध्यापक मोहम्मद मुर्तझा सिद्दीक हसन अन्सारी सर, उपमुख्याध्यापक मंजूर खान सर, पर्यवेक्षक इम्रान सर व ज्येष्ठ शिक्षक अय्याज इमानदार यांच्या मार्गदर्शनाने पार पडला. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी अथक परिश्रम घेतले.